नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
काही माझे वडीलधारी या ठिकाणी आहेत, वडीलधारी माता आहेत, त्या जन्माला आले असतील. त्या कालावधीमध्ये आपण पारतंत्र्यामध्ये होतो, पण समाजाचा व्यापक हित नजरेसमोर ठेवत मुंबईसारख्या बंदरामध्ये त्या कालावधीमध्ये समाजाची संघटन उभं करण्याचं मनस्वीपणाची दूरदृष्टी या बुजुर्गांनी त्या कालावधीमध्ये दाखवली. त्यामुळे मुंबईसह कोकणपट्टीतील तमाम कुणबी बांधवांना एकत्रित आणण्यासाठी मुंबईमध्ये त्यांनी सामाजिक संघटना त्या कालावधीमध्ये उभी केली. त्यावेळेचं सामाजिक संघटनेचं स्वरूप जरी वेगळं होतं, बहुजन समाजातले आपापसातले प्रश्न विवाद त्या ठिकाणी जरी मिटवायचे असतील तर तेवढा पुरता सीमित त्यांच्या मनामध्ये विचार नव्हता. मुंबईसारख्या शहरामध्ये गावागावातून खेड्यापाड्यातून येणारा जो काही सर्व समाज असेल ते सामाजिक संघटना त्या ठिकाणी मुंबईसारख्या शहरामध्ये उभी करणं आणि मुंबईसारख्या शहरामध्ये त्यांचं स्वतःचं वेगळं अस्तित्व त्यांच्या कर्तृत्वातून, त्यांच्या मेहनतीतून, त्यांच्या इच्छाशक्तीतून निर्माण करणं, याच गोष्टीला या बुजुर्गांनी त्या कालावधीमध्ये पाठिंबा दिला. कुठलीही सामाजिक संघटना 5, 10, 15, 20 वर्ष उभी राहू शकते, परंतु 100 वर्षाचं शतकाचं सातत्य दाखवणारी सामाजिक संघटना अभावनीय आहे. ती माझी कुणबी समाजाची संघटना आहे, त्याचा या निमित्ताने मी उल्लेख करतो. जसं सचिन तेंडुलकर, सुनील गावस्कर शतक संपल्याच्या नंतर पुन्हा एकदा दुसऱ्या शतकाची तयारी करत असतात, तसं माझं कुणबी समाजोन्नती संघ सुद्धा शतक झाल्याच्या नंतर दुसऱ्या शतकाची वाटचाल करण्याचा प्रयत्न करतो आहे, त्याचा या निमित्ताने मी उल्लेख करतो. आणि म्हणूनच ज्या कालावधीमध्ये 2019 सालामध्ये सबंध कुणबी समाजोन्नती संघाची मुंबईची सबंध संघटना ज्यावेळेला मला भेटली, 40-45 प्रमुख भेटले, त्याच्यामध्ये सिंधुदुर्गमध्ये होते, रत्नागिरीमध्ये होते, रायगडमधले होते, ठाण्यामधले होते, त्या सर्वांनी इच्छा त्या कालावधीमध्ये प्रकट केली. मुंबईमध्ये एक भूखंड बॅरिस्टर अंतुले साहेबांनी दिला होता 80-81च्या आसपास. अतिक्रमण झालं होतं, वास्तू तशाच पद्धतीची निर्जीव पद्धतीची पडली होती जागा, त्यामध्ये काही ना काहीतरी उभं राहिलं पाहिजे. त्या कालावधीमध्ये आमच्या बुजुर्गांच्या मनामध्ये होतं. मुंबईसारख्या शहरामध्ये ज्याचा उल्लेख रवीजी तुम्ही या ठिकाणी केला, माझ्या या निवेदनामध्ये आमच्या शिंदे साहेबांनी किंवा सुनील जाईलकरांनी दिलेला आहे की बहुजन समाजाच्या मुलामुलींच्यासाठी शिक्षणाचं दालन या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे, अशी भावना त्यांनी आता व्यक्त केली. 100 वर्षापूर्वी त्यांच्या मनामधला तो हेतू त्या कालावधीमध्ये 19 सालामध्ये सगळे बुजुर्ग ज्याला मला भेटले, त्याला आदरणीय पवार साहेबांची त्यांची मी भेट घालून दिली. पवार साहेबांनी अजितदादांना फोन केला की अजितदादांची त्यांना भेट घातली. मला दादाने विचारलं हे कसं होईल? मी दादांना सांगितलं मी तुम्हाला सांगतो. ते म्हणाले एका समाजाच्या नावाने आतापर्यंत कधी महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद झालेली नव्हती, हे कसं करता येईल तेवढं सुनीलजी मला सांगा.
मी रायगडच्या भूमीमध्ये जन्माला आलेला कार्यकर्ता, tala माणगावच्या परिसरामधील रोया तालुक्यातल्या जनतेने मला आमदार केला, शिवधनच्या जनतेने मला आमदार केला, तर मी खासदार आहे. मी दादांना सांगतो, मी 2010 सालामध्ये या राज्याचा 50वा अर्थसंकल्प मांडला होता. त्यावेळेला ज्या ज्या शैक्षणिक संस्था निर्माण झाले होते त्यांना 50-100 वर्ष झाली, त्यांना थेटपणाने अनुदान देण्याचा निर्णय मी अर्थसंकल्पात घोषित केला. कुणबी समाजाच्या या वास्तूसाठी तुम्ही अर्थसंकल्पात घोषणा केली पाहिजे अशी मी दादांना विनंती केली. आणि रवीजी, अर्थसंकल्पाच्या इतिहासात 2020 सालामध्ये आधी तुझ्या या जिल्ह्याची पालकमंत्री होतीस. 2020 सालचा तो जर का अर्थसंकल्प तुम्ही पाहिलात तर महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये 70 वर्षाच्या 60 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर एका समाजाच्या नावाने 5 कोटी रुपये देण्याचा निर्णय सरकारने घोषित जो केला तो आपल्या अर्थसंकल्पात भाषणामध्ये त्यावेळेला. रवीजी, काही मंडळी सांगितलं की हे बोलण्यापुरते आहे, कृतीत होणार नाही. आज सांगितलं पाहिजे सगळं, तिन्ही सांजेची वेळ आहे. पण याच्यामध्ये तुम्ही ज्यांची नावं टाकली ते बहुतेक आले, काय आले नाही. जे मुंबईचे पदाधिकारी आहेत मला त्यांच्यावरती टीका करायची नाही, पण या सगळ्यांनी त्या कालावधीमध्ये विरोध केलेला होता की हे शक्य नाही. मनोनिग्रहाने, आत्मविश्वासाने बहुजन समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला बाला बलुतेदारांसोबत घेत हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्या 18 पगड जातीचे बाला बलुतेदारांपैकी आपण सगळेजण आहोत याचा अभिमान उराशी बाळगत अजितदादांच्याकडे आग्रह धरला आणि 5 कोटी रुपयाचा चेक घ्यायला आणला. सगळे पत्रकार मित्र बसले, अनेकांनी सांगितलं की हा फक्त चेक आहे. आपल्यापैकी अनेक जण त्यावेळेला सह्याद्री अधिकृत उपस्थित होते. 4:30 वाजता आम्ही चेक हातामध्ये दिला आणि 4:36 कुणबी समाजाची संघाच्या भांडूपच्या स्टेट बँकेच्या खात्यात रक्कम जमा झाली, रक्कम जमा झाली. त्याच्यातून पहिला टप्पा शिगवण साहेब त्या कालावधीमध्ये सुरू झाला. शिंदे साहेबांनी त्याच्यामध्ये पुढचा निधी त्या निमित्ताने दिला आणि आज माझ्या बहुजन समाजाची एक वास्तू जगाची, राज्यात, देशाची आर्थिक राजधानी असलेल्या, तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबई शहरामध्ये उभी आहे. याचं मनस्वीपणाचं समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. त्याच्यात खारीचा का होईना वाटा मला उचलता आला, हे माझ्या आयुष्यातला सर्वात सोनेरी क्षण आहे, हे मला त्या निमित्ताने सांगितलं. त्याचा उल्लेख रवीजी तुम्ही या ठिकाणी केला. रोहा तालुका असो, माणगाव तालुका असो, बाबुरावांनी पुढाकार घेतला, तिथे उभं राहिलेलं मंदिर असेल, समाज मंदिर असेल. तळा तालुक्यामध्ये सुद्धा पहिलं समाज मंदिर आपल्या तलावाच्या भोवती चंद्रकांत रोडे तुम्हाला आठवत असेल, पहिल्या महादेव तळाच्या भोवती अतिशय उत्तम पद्धतीने त्या कालावधीमध्ये उभं केलं. नंतर आपण बाहेर जागा घेतली, ती वास्तू त्या ठिकाणी उभी. आपण सगळेजण मला भेटलात, जागेचा प्रश्न होताच, पण मला उत्तम जाधवांचे आणि त्यांच्या मातोश्रीचे आभार मानायचे.
रक्कम हा भाग मोठा नाही, पण तळ्यासारख्या महत्वाच्या ठिकाणी रस्त्यावरची जागा, टाके साहेब सुद्धा आमचे नेते आले पाठीमागे बसले, महत्वाची जागा त्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिली. अडचणी होत्या खरेदी खताच्या, ते पण आपण कलेक्टरांच्या जो बोललो आणि त्याच्यातला रास्त मार्ग काढला आणि आज आपल्या समाजाची एक भव्य दिव्य वास्तूचा पहिला टप्पा या ठिकाणी या निमित्ताने उभा राहिला. आपले जे ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये सुद्धा प्रत्येक ठिकाणी आपण बांधली. जसं आज मधला ग्रुप आहे तिथेही झाली, या पट्ट्यातही झालंय, पेडसेच्या परिसरामध्ये सुद्धा उभं राहिलेलं आणि तुम्हाला पाहायला मिळू शकतं. कुणबी समाजाची वास्तू आहे, पण जाऊन येऊ शकता सगळेजण. ज्या ज्या ठिकाणी पण कुणबी समाजाची वास्तू आवश्यक होती त्या त्या ठिकाणी उभा करण्याचा मानस सर्व समाजाच्या सर्व संघटनेच्या सामाजिक माध्यमातून आपण त्या ठिकाणी पूर्णत्वास नेला, त्याचा मला मनस्वीपणाचं समाधान त्या ठिकाणी. तालुक्याच्या ठिकाणी ज्या तालुक्याची निर्मिती होय, आधी ते मला अभिमान वाटतोय की 99 सालामध्ये मी ज्यावेळेला विरोधी पक्षाचे भागणार होतो, नारायण राणेंचे मी 10 वेळा आभार मानले. शेवटच्या टप्प्यामध्ये ज्यावेळेला नव्या तालुक्याची निर्मिती होती, कॅबिनेटची नोट तयार झाली होती, सकाळच्या वेळेला मी नारायण राणेंना फोन केला, कॅबिनेट नोटमध्ये तळ्याचा उल्लेख नव्हता, पण माझ्या सांगण्यावर नारायण राणेंनी स्वतःच्या हस्ताक्षरात माणगावचं विभाजन करून माणगाव आणि tala तालुका निर्माण केला जाईल हे त्या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये दिलं. तुम्ही सगळेजण साक्षीदार. tala तालुक्याची निर्मिती झाली. एकेकाळी tala जिल्हा परिषदचा एक मतदारसंघ, अगदी आपला बंदरकाठापासून तिला बंदरकाठा म्हणतात, मशाला खाडीपट्टा म्हणतात, इकडे बंदरकाठा म्हणतात. आपला जो मजगावपासून जो पट्टा आहे तो बंदरकाठा आहे. त्या सगळ्या पट्ट्यामधलं एक सामर्थ्य त्या कालावधीमध्ये उभं राहिलं आणि गेल्या 25-26 वर्षामध्ये या तालुक्यातला झालेला सर्वांगीण विकास त्याचे तुम्ही सगळेजण साक्षीदार. बोलात रमेश या ठिकाणी ज्या कालावधीमध्ये माध्यमिक विद्यालयाची गरज होती, tala शिक्षण प्रसारक मंडळ हे माणगाव तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या ताब्यामध्ये होते. बुजुर्गांना आठवा, आज बाळशेठ नाही, डॉक्टर देशमुख नाही, सर्वांना माहिती आहे. हे सगळं माणगाव शिक्षण प्रसारक मंडळ म्हणजे दोषी वकील साहेबांच्या ताब्यामध्ये होतं. मी गेलो, 4 वेळा गेलो वकील साहेबांच्याकडे आणि तुमची स्वतंत्रपणाने एक कुठली शैक्षणिक संस्था आपल्या ताब्यात असलेली अनुदानित शाळा दुसऱ्या कुठल्या संस्थेमध्ये वकील साहेब कधी काते साहेब देत नाहीत, चंद्रकांत राऊत सुद्धा पाठीमागे बसले, ते सगळं काही न मोबदला घेता त्यांच्या ताबडतोब सह्या आणल्या आणि हा tala शिक्षण विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचं स्वतःच्या मालकीचं एक तयार झालं. त्याच्यामध्ये ज्युनियर कॉलेज असेल, सिनियर कॉलेज असेल, ITI तळ्यामध्ये सुरू झाले, तळ्यामधलं रुरल हॉस्पिटल असेल, आज ते ग्रामीण रुग्णालयाचे त्याच्यामध्ये झाले, भागावचं PSC असेल, मांदाडचं PSC असेल, शिक्षण आणि आरोग्याच्या विषयी आणि अनेक गावातल्या रस्त्याच्या पिण्याच्या पाण्याच्या असंख्य योजना त्या ठिकाणी केल्या. आता रोजगाराची आवश्यकता. खऱ्या अर्थाने कुणबी समाजाची जी वास्तू उभी राहिली, मला आज आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर आणण्याचा निर्णय ज्या कालावधीमध्ये घेतला गेला त्यावेळेला माझ्या tala तालुक्याचा समावेश त्याच्यामध्ये होता. भोसले साहेब, तुम्ही सोनसड्याचे पोस्टर आपण ऐकते, त्या कालावधीमध्ये एक विरोध झाला, राजकीय दृष्ट्या विरोध माझ्यावरती त्यावेळेला करण्यामध्ये आला की मी काहीतरी वेगळं करतो आहे. पण त्यावेळेला मग कारण उद्धवजींनी सभा घेतली माणगावला, रक्ताने लिहिलं जाईल अशा म्हणजे भाषणं त्यावेळेला झाली माणगावच्या सभेमध्ये. आणि त्याच्यानंतर मग मी सांगितलं की जो शेतकऱ्याचा निर्णय असेल तो मला मान्य असेल, आपला त्या कालावधीमध्ये विरोध. आपण जर का त्या कालावधीमध्ये रिव्ह्यू होकार दिला असता तर जसा निजामपूर भागामध्ये आज 10-20 कारखाने नागेर त्या ठिकाणी सुरू झाले, आता tala तालुक्यामध्ये सुद्धा 10-20 कारखाने सुरू झालेले पाहायला मिळाले, सुरू झालेले त्या एका वेळेलाच त्या होत्या. पास्को कंपनी असेल किंवा आता त्या परिसरामध्ये आलेल्या कंपन्या आणि आपल्याकडचा निर्णय हा एकाच वेळेला होता. पण दुर्दैवाने त्यावेळेला समज गैरसमज मोठ्या प्रमाणावरती निर्माण झाले, त्याच्यामुळेच आपण त्या कालावधीमध्ये करू शकलो. आता वेगवेगळ्या पैसे बोललं जातं, मला या निवेदनामध्ये सुद्धा दिलंय, मला या गोष्टीचं समाधान आहे. आणि म्हणूनच अदितीताईकडे पालकमंत्रीपद असताना उद्योग खात्याचं राज्यमंत्रीपद होतं, पर्यटन विभाग तिच्याकडे होता, मोठ्या प्रमाणावर निधी त्या निमित्ताने आणला आणि मग पुन्हा एकदा tala तालुक्यामध्ये आपल्याला रोजगाराची संधी उपलब्ध होईल काय त्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतो. 18व्या लोकसभेमध्ये मी गेलो, एनडीएमध्ये सहभाग त्या ठिकाणी झाला, एनडीएमध्ये सहभाग झाला, त्याच्याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झालं की तुम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक समतेचे पुरस्कार करणारे धर्मनिरपेक्ष विचाराच्या नेत्यात तुमचा एनडीए मधला सहभाग कसा? आम्ही त्यावेळेला सांगितलं भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वानं आदरणीय अमित भाईंना सांगितलं की आम्ही आमच्या विचारासह एनडीएमध्ये सहभागी होतो आहोत. पण आज एनडीएमध्ये Sunil Tatkare जो आहे तो शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक समतेसह त्या ठिकाणी आहे, याचा सुद्धा अभिमानपूर्वक उल्लेख त्या निमित्ताने मी करू शकतो. आणि म्हणूनच विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढवली, आपल्या तालुक्याने प्रचंड पाठबळ त्या कालावधीमध्ये दिलं, त्याच्यातून आज आपण त्या ठिकाणी काम करतो, आपले लेक त्या ठिकाणी काम करते. लाडकी बहीण योजना समजा महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्या प्रथम राबवली गेली, देशाच्या इतिहासामध्ये अत्यंत उत्तम पैकी त्याची नोंद त्या ठिकाणी झाली. आणि आपल्याला अभिमान वाटू शकतोय की ज्या लेकीला तुम्ही मतदान केलं तिच्या हातून राज्यातल्या 2 कोटी 50 लाख महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देण्याचं काम तिच्या हातून होत आहे. ही तुमच्या सर्वांची पुण्य आहे, तिच्या एकटीची पुण्य नाही, सारा समाज एक संघपणाने तिच्या पाठीमागे उभा राहिला. अरे मी ज्या वेळेला 5 वेळेला निवडून आलो, कधी 10,000, कधी 15,000, कधी एकदा 33,000 नाही आलो मी 2004 मध्ये. बाकी असंच मला लोकसभेला लीड मिळालं मागच्या खेपेला 38,000, यावेळेला मिळालं शिवधन मतदारसंघात 40,000. मला 38,000 मिळालं त्याला तिला 40,000 मिळालं, मला 40,000 मिळालं त्याला तिला 83,000 मिळालं. बापापेक्षा लेकीला का प्रेम करता मला काय कळत नाही. असं आहे का तुमच्या लेकीला ज्या वेळेला महिला बाल कल्याण खात्याचं मंत्रिपद मिळतंय, पहिला टप्पा पुरा झालाय. मी तुम्हाला शब्द देतो, तिन्ही सांजाच्या पवित्र वेळेला मावळतीच्या सूर्याला साक्ष ठेवून आज रवी या ठिकाणी मी सांगतोय, माझ्या तमाम बहुजन समाजाला आणि या बहुजन समाजाबरोबरीच इतर समाजातील सुद्धा माझे सर्व मान्यवर आवर्जून या कार्यक्रमाला आले, कारण हा कार्यक्रम आमचा आहे. या भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आहेत, म्हणूनच सर्व समाजाची सगळे नेते मंडळी सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आले. हे जे या ठिकाणी दिले, मी आता विचारलं रवीला, हे दुकानाचं काय ते म्हणाल ते घालून हे वरचं आहे 1 आणि 2, बरोबर? मापात पाप नाही आणि हिशोबात तुम्ही 1 आणि 2 सांगितलं मला, त्यातला एक पुरा झाला. आज सांगतो तुम्हाला, 31 मेच्या आत ती वास्तू लोकार्पण करण्याचं काम Sunil Tatkare, आदित्य आणि अनिकेत तटकरे करतात. पाहिजे तसं, पण तेवढा पुरता सीमित नाही. जे या निवेदनामध्ये दिलेलं आहे त्याच गोष्टीवरती मी या ठिकाणी भर ठेवणार आहे. आदितीताईंनी विचार केला तरी करू शकेल. महिला बचत समूह गटाची मी अनेक वेळा बोललोय, तुमच्यापैकी अनेक माझ्या भगिनीने ऐकलंय, ती सर्व उभी करा. शिलाई मशीन सुरू करा, कॉम्प्युटर सुरू करा, जे जे तुम्हाला पाहिजे ते ते या ठिकाणी वास्तूमध्ये सुरू करा. जे तुम्हाला करायचं असेल, मी तुम्ही निवेदन दिलंय, जे करायचं असेल ते तुम्ही फक्त सांगायचं, तयारी दाखवायची, तुम्ही करायचं आम्ही, दोन गोष्टी आहेत. आणि सहभाग त्यातला या समोर बसलेल्या महामाया मुलीचा असला पाहिजे, एवढंच माझी त्याच्यातली प्राथमिक अपेक्षा. ते एकदा करा. त्याची सुरुवातच आपण या वर्षी 2026 सालामध्ये करू, नाहीतरी 2025 साल संपायला 3 दिवस राहिले. तर गेल्या वर्षाचा सलाम करू, गेल्या वर्षाला नव्या वर्षाचं स्वागत करू. नव्या वर्षाचं स्वागत करत असताना एक गोष्ट ठळकपणाने आपल्याला सांगता येऊ शकत आहे, 2025 मध्ये ही वास्तू उभी केली आणि 2026 मध्ये त्या वास्तूचा परिणामकारक उपाय समाजाच्या व्यापक हितासाठी आम्ही सुरू केला. ते काम आपल्याला 2026 मध्ये जानेवारी महिन्यापासून त्या ठिकाणी सुरू त्या ठिकाणी करायचं आहे. त्या कामाला आता पुढच्या कालावधीमध्ये वेग अतिशय मजबूत पद्धतीने त्या ठिकाणी द्यायचा. लघु उद्योगाला चालना देण्यासाठी MSMEच्या योजना आहे. महिलांच्यासाठी तर MSMEच्या योजनेमध्ये 50% सबसिडी आहे, कमी दराने त्या ठिकाणी व्याज मिळू शकते. मी एकदा मागे आपण एक बैठक घेतली होती सगळ्या महिला बचत गटाची, पुन्हा एकदा आदित्य जायला बैठक केली, सगळ्यांनी मी लावी. MSMEचा जाळा आपण या तालुक्यामध्ये उभा करू शकतो. आता शेतकऱ्यांचं नेतृत्व चंद्रकांत राऊत करतात, तो पण तसा रागीट माणूस आहे, पण माझ्यावरती प्रेम करणार आहे. आता तुम्ही सगळे असता, मी खरं आहे ते बोलतोय. राग जरी किती आला तरी Sunil Tatkare वरचं प्रेम त्याचं कधी गेलेलं नाही, त्याचा मला अभिमान करू बोलायचा. ती शेतकऱ्यांची तुमची संघटना आहे. 2 वेळेला एकदा ताईंनी बैठक लावली धनंजय मुंडेकडे, गेल्या खेपेला आपण दत्तामामा भरण्यांच्याकडे मिटिंग लावली. आजही सांगतोय की शेती आणि शेतीवरच्या पूरक व्यवसायासाठी जे तुम्हाला पाहिजे ते ते तुम्ही करण्याच्या संदर्भामध्ये प्रस्ताव द्या, त्या सगळ्या प्रस्तावाला अनुदानासहित मान्यता देण्याचं काम Sunil Tatkare करेल, हे सुद्धा मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं आहे. छोटेखानी औद्योगिक क्षेत्र किंवा इंडस्ट्रियल क्लस्टर आपण करतोच. मी ठराव केला, मी पालकमंत्री असताना मंत्रिमंडळामध्ये कोकणात कारखाने आले पाहिजे, पण एकही प्रदूषण करणारा कारखाना आला नाही पाहिजे. आज कोकणामध्ये कारखानदारी येईल पण प्रदूषण विरोधी. आजही आपल्या तालुक्यामध्ये एका बाबतीमध्ये माझा वरती निर्णय झाला, मुख्यमंत्र्यांचा जो बोललो डावातला करार त्या ठिकाणी झाला, उद्या कदाचित 1924 पुन्हा डावासमध्ये करार होईल. प्रदूषण विरहित कारखाना आपल्या तालुक्यामध्ये येण्याची राज्य सरकारने पावलं उचलली, त्याच्या ताईचा सहभाग मोठा आहे, माझा खासदार म्हणून सहभाग मोठा आहे. स्टीलचा कारखाना पण आणू इच्छितो. शेतकऱ्यांचा मोबदला शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातूनच मिळाला पाहिजे. एकही रुपया शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये कुठेही त्या ठिकाणी तडजोड न करता द्यायचे असतील तर तो शेवटी निर्णय सामूहिक जनतेचा आहे, माझा त्याच्यामधला आग्रह कुठला राहणार नाही. पण 10-20 हजार कोटी रुपयाची गुंतवणूक प्रदूषण विरहित कारखानदाराची आपल्या तालुक्यामध्ये येण्याच्या संदर्भामध्ये मागे चंद्रकांतजी तुम्हाला आठवत असेल, आपण एक बैठक घेतली कार्यकर्त्यांची, आभार मानण्याच्या दृष्टिकोनातून त्याच वेळेला मी घोषित केलं होतं काही ना काहीतरी मी tala तालुक्यामध्ये आणण्याचा माझा प्रयत्न आहे. त्या दृष्टिकोनातून त्याही मी प्रयत्न केले आणि एक चांगला कारखाना स्टील म्हणजे स्टेनलेस स्टीलचा उत्पादन करणारा कारखाना आज आपल्या सगळ्या परिसरामध्ये येण्याच्या दृष्टिकोनातून सरकार पावलं त्या ठिकाणी उचलत आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या वरती जरा अन्याय न होता त्या भूमिपुत्रांना न्याय देण्याच्या दृष्टीने पावलं उचलले जातील. पण रवी मांडवकर माझी स्वतःची कल्पना आहे, मी त्यांनाही भेटणार आहे, त्यांना विचारणार की कारखानदारीमध्ये कशा पैकी मनुष्यबळ लागेल, जे जे मनुष्यबळ लागेल त्याच्यासाठी बहुजन समाजाचे असेल किंवा तालुक्याच्या मुलामुलींसाठी असेल, एक चांगलं तंत्र शिक्षणावरती आधारित असलेलं प्रशिक्षण केंद्र या तालुक्यामध्ये सुरू केलं जाईल, हा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी देऊ इच्छितो. म्हणजे मग एकदा कारखाना उभा राहिला की मग कुशल कामगार आमचे, आणि कुशल कामगार कोणतरी बाहेरचे येणार, ते होणार नाही. येथील ते आपल्याच या परिसरातील येतील, मुलं मुली शिकतायत, चांगलं प्रावीण्य मिळवत आहे. तर हा शिक्षण प्रसारक मंडळाचा निकाल तर दरवर्षी चांगलाच आहे. आपल्या बोरगरच्या परिसरामध्ये हायस्कूल आहे, नाना यांनी सुरू केलेलं, पडवणच्या परिसरामध्ये भावकर साहेबांनी सुरू केलेलं आहे. अशोक शेट्टी दुर्दैवी निधन झाल्यानंतर पिटसेच्या परिसरामध्ये आपला हायस्कूल सुरू आहे. पलीकडे आपण पनवेल त्या कालावधीमध्ये एक हायस्कूल सुरू केलं होतं. माझगावचं हायस्कूल तर आधी ती माणगावच्या ताब्यात होतं, ते बंद होत होतं. पतंगराव कदमांच्याकडे मी 4 वेळा गेलो आणि पतंगराव कदमांनी ते ताब्यामध्ये घेतलं आणि चांगली इमारत सुद्धा त्या ठिकाणी बांधून दिली. आज तळेगावच्या परिसरामध्ये एक हायस्कूल त्या ठिकाणी आहे, वेगळ्या शैक्षणिक संस्थेत असेल पण इथल्या शैक्षणिक संस्थेमध्ये सगळ्या गोष्टी उपलब्ध राहतात. आज आता टॅबलेट येतील, टॅबलेट म्हणजे आधुनिक सगळे या तालुक्यातल्या सगळ्या शाळांच्या मध्ये माझ्या CSR फंडातून मुला मुलींच्यासाठी अद्ययावत पद्धतीचं टॅबलेटचं शिक्षण, म्हणजे तुम्ही आल्याच्यानंतर मुलं मुली समजू शकतील नेमकं काय त्यांचा फायदा आहे. ते आता डिजिटल कदाचित 2-3 दिवसामध्ये पोहोचतील आणि पुढच्या आठवड्यामध्ये आचारसंहितेच्या अगोदर त्याचं त्या शाळांच्या मध्ये वाटप होईल. आधुनिक शिक्षणाचा पूर्णपणाची व्यवस्था आपल्या या तालुक्यामध्ये निश्चितपणे निर्माण करण्याची बाबतीमध्ये आम्ही त्या ठिकाणी पावलं उचलणार आहोत. हे जे प्रश्न या ठिकाणी मांडले गेले, रोह्यापासून तळ्यापर्यंत आता रेल्वे आल्यानंतर ST सुरू झाली पाहिजे. ताई पत्र लिहिल, मी पण त्या ठिकाणी पत्र लिहितो. त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्नाची पराकाष्ठा शिंदे साहेब त्या ठिकाणी करू. आपल्याला मी आश्वस्त करतो की याच्या पलीकडे सुद्धा खूप काही गोष्टी आहेत. आता मगाशी मी रवींना विचारलं की बाबा हे काय, ते म्हणाले ही जागा पण आम्ही घ्यायचा विचार करतो. म्हणजे जागेचे मालक कोण, ते म्हणाले समोर बसले. आणि जागेच्या मालकीन कोण आहे, तर आमच्या मातोश्री पाठीमागे बसले. तर त्यांचं तुमचं काय ते ठरवा, मला काय माहित नाही. त्यांचं तुमचं ठरलं तर आम्ही आहोत तिथे. मग काय करायचं ते पण आपण ठरवू शकतो, पण ते तुम्ही आणि त्यांनी ठरवून घ्यावा. मी काय त्याच्यात बोलणार नाही, कारण शेवटी तो तुमच्या आपसातला त्या ठिकाणी विषय असू शकतो. पण एका गोष्टीचं समाधान आहे, मी जाहीररित्या पुन्हा एकदा उल्लेख करतो, ज्या वेळेला हे बांधकाम सुरू झालं त्यावेळेला आपल्या मुंबईकर संघटनेच्या मनामध्ये काहीतरी वेगवेगळ्या, त्यांच्या मनामध्ये कदाचित वेगळं काय आलं असेल की काय नेमकं होतं, ही वस्तुस्थिती आधी सांगितली पाहिजे. मी सतत सांगत आलो, राजकारण जाऊ द्या बाजूला, सामाजिक बाबतीमध्ये समाज एक संघ असला पाहिजे. ते वैचारिक शहाणपण सर्वांनी दाखवलं आणि आज एक संघपणाने याचं लोकार्पण होत आहे. याच्यासारखी कुठली चांगली बाब त्या ठिकाणी असू शकते. अनेक वेळा प्रत्येक गोष्टीच्या प्रगतीच्या पथावरती आपण जात असताना वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी निर्माण होत असतात. पण प्रश्नचिन्ह जरी निर्माण झाले तरी सुद्धा या साऱ्या गोष्टीची ओळख मनामध्ये ठेवत आपण सगळेजण काम करण्याचा प्रयत्न करत असतो. खेडेकर साहेब बसले, तुम्हाला ऐकू येतं का मी काय बोलतो ते? सांगतो, ताईला 40,000 ते 80,000 कशी झाली? कुणीतरी संस्थेचा पदाधिकारी आहे, त्यांनी फतवा काढला, या बाबतीमध्ये मतदान झालं पाहिजे. पण मी आज नतमस्तक होतोय माझ्या तमाम कुणबी बांधवांच्या समोर, भगिनींच्या समोर, त्याला बाजूला सारं या माझ्या तालुक्यातल्या सगळ्या बहुजन समाजाने ताईच्या घड्याळाच्या बटनावरती बटन दाबत घड्याळाचा गजर या तालुक्यामध्ये केला, त्याचा उल्लेख करू शकतो. याचा अर्थ असा आहे निकोपणाने आता कादे साहेब या ठिकाणी आहे, गवळी समाजाची संघटना आहे. मी कधी सामाजिक पातळीवरती कधी या बाबतीमध्ये कधी बोलतो कधीच नाही. तो माझा विचार नाही, तो माझा राजकीय धर्म नाही. माझा राजकीय धर्म आहे सर्व समाजाला, सर्व धर्मियांना सोबत घेत विकासाची गंगा त्यांच्या प्रत्येकाच्या पर्यंत पोहोचवणं. याच राजकीय विचारसरणीवरती Sunil Tatkare आयुष्यभर काम करत आला, तेच श्वास असेपर्यंत काम करत राहील. त्याच पद्धतीने आदिती अनिकेत सुद्धा तुमच्या सर्वांची सेवा करण्यासाठी तशाच पद्धतीने काम करत जातील, हा विश्वास या निमित्ताने या ठिकाणी देऊ शकतो. हा प्लॅन इमारत पूर्ण होईलच, पण उद्याच्या कालावधीमध्ये महिलाच्या संघटनेला विचार की त्यांना रोजगारासाठी काय पाहिजे, ताईचं ऑफिसचं कार्यालय इथं पाठवू आपण आणि त्याच्यातून राज्य आणि केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत त्याच्या प्रशिक्षणाच्या दृष्टिकोनातून आपण काय काम करू शकतो त्याची सुरुवात आपल्याला करता येईल.
तरुणांच्या दृष्टिकोनातून आपल्याला काय करता येईल त्याची सुरुवात करता येईल. UPSC MPSC साठी हे आता रोहायला सुरू केलेलं आहे, तिथे विद्यार्थी येऊ शकतील आता सध्याच्या कालावधीमध्ये. नंतर मग त्याचा अभ्यासक्रम किती विद्यार्थी येतात त्याच्यावरती आपल्याला इकडे सुरू करता येईल. मला या गोष्टीचा अभिमान वाटेल की या वास्तूमध्ये बहुजन समाजातले एखादे विद्यार्थी विद्यार्थी भगिनी UPSC आणि MPSC pass झाले, ती नेमले गेले आणि तिचा सत्कार तुमच्या सर्वांच्या साक्षीने होत आहे. तो दिवस आमच्या आयुष्यात लवकर यावा अशीच आज या ठिकाणी चंडिका देवीच्या ठिकाणी प्रार्थना करू इच्छितो. म्हणूनच व्यापक अर्थाने आपण सगळेजण त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करत राहू, एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी सांगतो. इमारतीच्या पूर्ततेपासून इमारतीमध्ये सुरू करायच्या अनेक बाबीच्यासाठी आपण एकमेकाशी सतत बोलत राहत, नवीन नवीन कल्पना ताई तुलाही द्याव्या लागतील, बाईला द्याव्या लागतील. आपण सगळेजण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करू, महिलांना अधिक व्यापक पद्धतीने संघटित करण्याचा प्रयत्न करू. त्या माध्यमातून रोजगाराचे नवीन नवीन साधनं निर्माण करण्यासाठी आपण सगळेजण एकत्रितपणाने काम करत राहू. खऱ्या अर्थाने 100 वर्षापूर्वी आपल्या बुजुर्गांनी जे सुरू केलं त्याचं 100 वर्षांनी त्याचं महत्व आपल्याला कळलं आणि ते महत्व जाणत आपण सुद्धा त्याबद्दल काम करतो आहोत. असं समाधान प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण करण्याची भूमिका आपण सगळेजण पुढच्या कालावधीमध्ये करूया, एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी सांगतो.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.